चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी. डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, दिनांक 21 मे ते 20 जून पर्यंत. School bag, water bottle, tiffin pouch, वह्या, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. एकदा अवश्य भेट द्या. प्रदर्शन स्थळ नामदेव भुवन, कागवाडे मळा, इचलकरंजी. Phone number 9762957172.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या रेखा उत्तम पारधे या 52 वर्षीय महिलेचा इचलकरंजीच्या शासकीय IGM रुग्णालयात दोन डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. याची चौकशी होऊन न्याय मिळाला नाही तर येत्या 5 जूनपासून आंदोलन छेडणार असल्याचा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे विठ्ठल मारुती चौगले यांनी आणि इतरांनी पत्रकार परिषदात दिली. ते म्हणाले, श्रीमती रेखा उत्तम पारधे ही महिला जयसिंगपूर पालिकेत खाजगी मक्तेदाराकडे सफाई कर्मचारी म्हणून नोकरी करत होती. ती इचलकरंजीच्या अमराईमाळा भागात राहते. पोटदुखीच्या कारणावरून तिला सेवाभारती रुग्णालयात दाखल केले होते. त्यांनी तपासणी करून IGMमध्ये जाण्याचा सल्ला दिला. त्यानुसार IGMमध्ये दाखल झाले तेव्हा डॉक्टरांनी तपासणी केली व सलाईन लावून जनरल वॉर्डमध्ये ठेवले. यानंतर अनेकदा सांगून सुद्धा डॉक्टर आणि सिस्टर यापैकी कोणीही तपासणी करायला आले नाहीत. नातेवाईकांनी 12 ते 14 वेळा बोलावूनही कोणाचेही लक्ष पेशंटकडे गेले नाही. उलट डॉक्टर सकाळी येतील तोपर्यंत गप्प बसा असा दम दिला. रात्रभर रुग्ण तळमळत होता. सकाळी डॉक्टरांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटलकडे जावे लागेल असे सांगितले. दरम्यान रुग्ण 8:30 वाजता दगावला. यानंतर डॉक्टरांनी CT scan करून परत आणले, इंजेक्शन देतो, पेशंट शुद्धीवर येईल अशी ग्वाही पण दिली होती. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्ण दगावला होता. याबाबत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला गेला. रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हा महिला अध्यक्ष शोभा पारधे तसेच इतरांनी याबाबत चौकशी चालवली असता उद्धट उत्तरे दिली गेली. वैद्यकीय अधीक्षकांच्या निदर्शनाला ही बाब आणून दिली तेव्हा त्यांनी माफी मागून प्रकार संपवायची विनंती केली. पण पक्षाच्या आक्रमक भूमिकेने 2 दिवसात अहवाल देतो असे सांगितले आणि जाणीवपूर्वक दोषी डॉक्टरांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. अहवालाची वाट पाहत 25 दिवस उलटले.
दोषी डॉक्टरांच्या वर कायदेशीर कारवाई व्हावी, त्यांना बडतर्फ करावे, अन्यथा न्याय मिळत नाही तोवर आमचा लढा चालूच राहील, असा इशाराही त्यांनी दिला. मयत रेखा पारधी मृत्यूप्रकरणी वैद्यकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांना तसेच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडेही पत्रव्यवहार केल्याचे चौगुले यांनी सांगितले. यावेळी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सनी बावणे, कार्याध्यक्ष राजाराम निकम, ज्योतिराम निकम, मल्हारी पारधे आदी हजर होते.
रेखा उत्तम पारधे, राहणार आमराईमळा. दिनांक 2 मे रोजी रात्री पोटात दुखत असल्याच्या कारणावरून सेवा भारती रुग्णालयामध्ये दाखवण्यासाठी गेल्या. तेथे त्यांचा बीपी कमी असल्याच्या कारणावरून त्यांनी पुढे शिफ्ट करण्यासाठी IGM रुग्णालयामध्ये पाठवलं. पाठवत असताना त्यांनी पत्रव्यवहारसुद्धा केला होता. त्या पत्रामध्ये त्यांचा बीपी लो आहे, त्यांना ICUमध्ये शिफ्ट करायला पाहिजे, त्यांचा CT scan केला पाहिजे असं त्यात नमूद केलं असताना IGMमध्ये गेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी त्यांना सलाईन लावलं, तपासणी केली आणि स्त्री जनरल वार्ड 42 क्रमांकामध्ये ठेवलं. पण मागे दिलेल्या पत्राचा त्यांनी विचार केला नाही किंवा ते बघितलं नाही. नातेवाईकांनी सांगितलं असताना सुद्धा तिकडे लक्ष दिलं नाही. रात्रभर पेशंट वेदनेने विव्हळत असताना देखील डॉक्टरांनी तिकडे लक्ष दिलं नाही. सकाळी 8:30च्या दरम्यान रुग्णाचा मृत्यू झाला. मृत्यूला जबाबदार डॉक्टर असताना देखील त्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही. आम्ही डॉक्टरांशी संवाद साधला असता डॉक्टरांनी उर्मट उद्धट उत्तरे दिली आणि फोन कट केला. आणि अशा डॉक्टरांना पाठीशी घालणारे वैद्यकीय अधीक्षक हे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत ह्या गोष्टीला. आणि ह्या घटनेला एक महिना उलटून गेला असताना सुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही. त्यामुळे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष यांच्या विरोधात आवाज उठवत आहे आणि हा लढा जोपर्यंत त्या व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत असाच चालू राहील. ते स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पत्र कोल्हापूर जिल्हा शल्यचिकित्सक, महासंचालक, उपमहासंचालक आरोग्य, आरोग्यमंत्री यांच्यापर्यंत सगळं पत्रव्यवहार झालेले आहेत. वैद्यकीय अधीक्षकांना सुद्धा माझा पत्रव्यवहार झालेला आहे. त्या अनुषंगानं त्यांनी कमिटी नेमतो म्हणून सांगितलं असताना पण ती कमिटी त्यांनी परत पाठवली आणि जे डॉक्टरांना पाठीशी घालण्याचं त्यांचं षडयंत्र चालू आहे ते आज देखील ते त्यांना पाठीशी घालत आहेत. 5 तारखेपर्यंत जर आम्हाला न्याय नाही मिळाला, त्या व्यक्तीच्या घरातल्यांना जर नाही न्याय मिळाला तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष ठिय्या आंदोलन, आमरण उपोषण आणि मोर्चाद्वारे रस्त्यावर उतरणार आहे आणि हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर पेटवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.